तुझी झोपू घालायचं आहे बाई. मम्मी तुला उठून नेईन ना, मग तुझी झोप होणार नाही, रडशील ना अजून तू. हा बाई,
तू खाल्ला तिडून ते.
तुम्ही उठ सांगतावा ना, त्याच्या हातात धरतात ना.
मग ते ते तिडून पसारा आवर ना, ते खे घेतच राहीन आणि मी काय आवरतच राहू काय?
राहू द्या, त्याला इथंच राहू द्या आता. मी पसारा मी इथं तेवढं सांगत चालू, मी बी सांगू देईन त्याला, कारण की मला पाहिजे ते तुम्हाला तुम्हाला सांभाळायला जात नाही ना त्याला.
आता मग येऊ खाल्ला असं ना घे- खाल्लं तर.
नाही नाही, मी त्याला हातच लावत नाही आता. आता बसू द्या त्याला, तिथंच बसू बसू दे. मी इथंच बसणार आहे. करा तुम्हाला दोघं काय करायचं ना द्या सांगू, मला काही गरज नाही. सांडत तुला बी जेवढं सांडत तेवढं सांडू तुम्ही. सांडत तुला जेवढं सांडत सांगू राहिला का काय संडास करू राहिला? हा दादा काय आहे? हा मला ते वाटली, त्याला वाटणार याश कोण करू राहिली मला.
नाही काय.
त्या मम्मी म्हणलं तुम्हाला ते माझ्याकडे येतं म्हणून. त्याला वाटतं यायला वास करू, वास करू राहिली. नाही, तुम्हाला समजायला पाहिजे ना की आता ही इकडे कशासाठी बसेल असेल, काय केलं असेल. हात खरकाटत होता ना, हात बी नाही धुतला मी. माहिती आहे तुम्हाला मी तर काय दिलं म्हणून. आणि हे हे कसं नाटकं करतं, हे नाटकं करतं, नाटकं करतंय चावत. चालायला लागलं ना तुम्हाला या गल्लीनं त्या गल्लीनं पान लागत नाही त्याला दमदारा जसं. पहा तुम्ही कसं करतो ते तुम्हाला तर दमदारा अजून काहीच नाही. आता लहान आहे म्हणून मला सांभाळायला वाटतं तुम्ही मोठा होता त्याला पाहतो कसा पळतो. मग तुम्ही मला सांग कुठे गेला दादा, मग इकडून तिकडून पळणं लागेल तुम्हाला. मग तेव्हा कळलं दादाचा धक्का तुम्हाला, तर नाही कळलं. आता मी सांभाळते घरात, पण नंतर तुम्हाला पण नाही त्याच्या मागे. दादू, ए दादू, दाद्या तिकडे नाही जाऊ. त्याला समजायला पाहिजे हिनं नेमकंच पाणी पिलंय, आता नाही धुतलं हिनं अजून. आणि ते मस्त लागलं ते पोहू राहिले त्याच्याकडे, जसं ते कधी पाहिलंच नाही. त्याचं धाका ना इथे राहू द्या काय पण आहे ना, जागा बदलू त्याची इथं का?
हा.
हा काय मग कुठे आहे? नाही मग कुठे आहे? मग आता कुठे ठेवतो दादा रस्त्यात आहे माया.
येऊ नये आता इकडं. त्याची नजर माझ्यावरच राहते लगे. हे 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 बा, ती पोरगी इकडे येईल ते आणि त्याला धरणार नाही. नुसते पाहत राहतील त्याच्या तोंडाकडे मोठी मोठी. आणि ते मी काय करते तुझ्याकडे इथं असंच बोलते ते फक्त एवढंच, दुसरं काहीच नाही. तर मग असं झालं की लगे काय करू काही नाही. जाऊ दे रे बापा, तू तरी काय करतो कशी.
पडशील दाद्या.
दाद्या लागल बरं डोक्याला काय त्याच्या ओबडात लागू नये म्हणून पत्या ते ते नाकाचं ना वाढायला तर ते लय उठवण झालाय गाडी भरत.
दिला विद्या ते खालट्याला टाकून.
हे त्याच्या डोक्यात पडलं ना आता काहीच राहणार नाही त्याचं, मरूनच जाईन पोरगं मग. ती एका जागी बसत नाही, दलिंदर लय शान आहे ते. ते जिथं जाऊ नको म्हणलं तिथं हटकून जातो तो. त्याला लात घाला कमरात चांगली अशी दुई ती कमर कम मोडलं पाहिजे त्याचं. आणि एका जागी हागणं समजतं तुला? हा अशी ठेसते धरून अशी लंब्या हाताची आणते चांगली चांगली पप्पी दे पटापटा भांडी घासून. आता नानाला बोल, आता माझ्या नादी नको लागू. हा नानाला बोल आता. बरोबर गांड्या कसं समजतं त्याला मग बोलती म्हणून त्याला काही चांगलं करतो माझ्यावर.